की बाबा जर मधमाशा मेल्या तर आपल्या पृथ्वीवरती आपल्याला खायला काही मिळणार नाही, कारण परागी परागीभवन झालं तरच फलवृद्धी होती. आमच्याकडे मधमाशा पाळलेल्या आहेत, त्याच्यामध्ये आम्हाला कमीत कमी तीन टन साडेतीन टनपर्यंत मध मिळतं. महिन्याला आम्हाला कमीत कमी एक ते दीड लाख रुपये आमचं उत्पन्न मिळतं. त्याच्यामध्ये आमचा खर्च जाऊन आम्हाला साठ सत्तर हजार रुपये आमचा उदरनिर्वाहासाठी आम्ही वर्षाला मिळतं, महिन्याला मिळतं. मधमाशी रिसर्च सेंटर म्हसोबा गेटला मी ट्रेनिंग घेतलं, तिथून त्यांच्याकडे माझ्याकडे पेट्या आल्या. त्याच्यानंतर त्याचं मध मी बघाय बघायचं तर लोकं विकत घ्यायला खूप लोकं माझ्याकडे इथे यायला लागली. त्याच्यावरून मला ही संकल्पना सुचली की आपण आदिवासी पाड्यावरच्या लोकांना शिकू आणि मी आत्तापर्यंत हजार एक आदिवासी लोकांना ट्रेनिंग दिलेलं आहे. त्या आदिवासी पाड्यावरची लोकं रात्रीचं टायर पेटून जंगलात जायचे आणि पोळी जाळून टाकायचे आणि त्याचं मध काढायचे. त्या चाळीस चाळीस हजार माशा मेलेल्या बघून मला अत्यंत वाईट वाटलं. त्यानंतर मी विचार केला की आपण यांना आपण शिकलं पाहिजे, यांना सांगितलं पाहिजे. तर त्या लोकांना बोललो तुम्ही ट्रेनिंग घ्या. ते म्हणले आमच्या अंगावर कपडे नाही, पैसे नाही, तर आम्ही कसं ट्रेनिंग घेणार. तर माझ्या मनात आलं की संकल्पना आली की मी स्वतः ट्रेनिंग घेऊ आणि स्वतः ट्रेनिंग घेतल्यानंतर त्यांना शिकू. त्यांना रात्रीचं जायचं, ट्रेनिंग द्यायचं आणि मधमाशा तिथल्याच पकडायच्या, जंगलातल्याच मधमाशा पकडायच्या सातेरी जातीच्या, आणि त्या पेटीमध्ये त्यांना संकलन करायला लावायचं. त्यांच्याकडे जे मध होतं ते व्यापारी लोकं त्याची लूट करत होते, ते मधाच्या बदल्यात त्यांना तेल द्यायचे. आणि जे आदिवासी लोकांकडे जाऊन आम्ही जे राहायचो ते पोळी जाळून टाकायची. त्याच्यानंतर मी एक शास्त्रज्ञाचं ऐकलं होतं की बाबा जर मधमाशा मेल्या तर आपल्या पृथ्वीवरती आपल्याला खायला काही मिळणार नाही, कारण परागी परागीभवन झालं तरच फलवृद्धी होती. पस्तीस टक्के फळं वाढवायचं काम मधमाशा करतात आणि त्या जर मेल्या तर आपल्याला काहीच करता येणार नाही. म्हणून मी त्यांना हे शिकवायला गेलो. त्यांना हे शिकून त्यांच्याकडचं जे मध आहे त्याला मी मार्केट द्यायला लागलो. महिन्याला आमच्याकडे कमीत कमी पाचशे किलो मध विकलं जातं आणि हे मध आम्ही सगळं जंगलातलं मध गोळा केलेलं असतं. जे गोळा केलेलं जे मध आहे त्याच्यावरती आमच्याकडे प्रोसेस करायला मशीन आहे. त्याच्यामध्ये आम्ही हनी प्रोसेसिंग प्लांट म्हणतात त्याला, त्याच्यामध्ये ते मध शुद्ध होतं आणि त्याच्यानंतर ते बाजारात विकायला येतं. आमच्याकडे मधमाशा पाळलेल्या आहेत, त्याच्यामध्ये आम्हाला कमीत कमी तीन टन साडेतीन टनपर्यंत मध मिळतं. वर्षातून फक्त पाच महिने सीझन असतो. डिसेंबरनंतर मध चालू होतं ते जूनपर्यंत मध मिळतं. त्या सीझनमध्ये ते आम्हाला तेवढं मध मिळतं. आमचं स्वतःचं कमीत कमी दोन हजार किलो मध आमचं स्वतःचं आहे आणि जर लागलं तर मग ह्या आदिवासी लोकांचं मध आम्ही हायर परचेस करतो आणि ते मार्केटमध्ये आणतो. महिन्याला आम्हाला कमीत कमी एक ते दीड लाख रुपये आमचं उत्पन्न मिळतं. त्याच्यामध्ये आमचा खर्च जाऊन आम्हाला साठ सत्तर हजार रुपये आमचा उदरनिर्वाहासाठी आम्ही वर्षाला मिळतं, महिन्याला मिळतं. साठ सत्तर हजारामध्ये आम्हाला तेवढे पैसे साठ सत्तर हजार मिळतात. मला पुरस्कार मिळाला तो प्रतिभाताई पाटील राष्ट्रपती असताना मिळालेला आहे. त्याच्यानंतर दुसरा पुरस्कार मला नाशिकमधून मिळालेला आहे, मधु कर्मयोगी नावाचा पुरस्कार आहे, तो मला मिळालेला आहे.